चाळीसगाव शहर पोलिसांनी पकडला लाखो गुटखा. गुटखा विक्रेत्यांमध्ये एकच खळबळ. नागदकडून चाळीसगाव शहरात गुटखाने भरलेली महिंद्रा कंपनीची बुलेरो मालवाहू गाडी दिनांक 16 जुलै 2025 रोजी पहाटे 6 वाजता येत असल्याची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मणेळ यांना खात्रीशीर बातमी मिळताच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोलीस अंमलदार आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे, समाधान पाटील या पथकाने वाहनाबाबत सखोल गोपनीय माहिती संकलन करून वाहन क्रमांक MH 41 AU 3210 या बुलेरो गाडीला शहरातील हिरापूर रोड नवजीवन सुपर शॉपीसमोर वाहन रस्त्यावर थांबवून खात्री केली असता सदर वाहनात गुटख्याने भरलेल्या गोण्या मिळून आल्यात. त्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागातील अधिकारी यांना बोलून मिळून आलेल्या गुटखा मालाचा सविस्तर पंचनामा केला असता वाहनात 7,19,029 रुपये किमतीचा गुटखा व वाहन किंमत 8 लाख रुपये, महिंद्रा कंपनीची बुलेरो मालवाहू गाडी असा एकूण 15,19,029 रुपये असा मुद्देमाल मिळून आला. वाहनाचा चालक व त्यासोबत असलेला इसम अरबाज इब्राहिम पठाण, राहणार सार्वे, तालुका पाचोरा व गुटखा मालाचा मालक दीपक वेदमुथा, राहणार नागद, जिल्हा संभाजीनगर यांच्या विरोधात प्रचलित कायद्याने शरद मधुकर पगार, अन्न सुरक्षा अधिकारी जळगाव यांनी फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.